विमान लेजंड आलेला आहे गाईस. एक राजवाडा असं जवळच्या बघले एकदम रिअल वाटल. असं एकदम फेस टू फेस प्रत्येकाचा एकदम क्लिअर आहे. बघायला मजा येणार आहे. जेव्हा ओपनिंग होईल तेव्हा आपण डबल नक्कीच येऊ इकडे संभाजी. चला मित्रांनो, स्वागत आहे विनू ब्लॉग्स या चॅनलवर. आज तर आपण जाणार आहे मस्त हेल्मेटला सेटअप बिटअप केले. आज डायरेक्ट राईड करीत जायचं आहे मराठी पाड्याला. चला लावला आता, आता निघतो हळू हळू कर कर अशा. अजून एकदा थांबले आहो, हेल्मेट लावला इथं पुरं काही समजा नाही, असं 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 होतं. बघू आता काय ट्राय करतो डबल. चला आता बरोबर परफेक्ट लावल्यासारखं वाटतं तरी बघू आता कसा काही समज नाही. असं वाटतं गळ्याला फास लागते एवढा जर मोबाईल. चला let's go.
कॅमेरा लावता लावताच आपल्याला होल इथंच दुपार व्हायची. आपण निघलो 10:30 वाजता घरातल्या, इथंच 12 वाजायचं. चला आता आता थांबायचंच नाही. आता व्हिडिओ बरोबर नाही आली का आपण डायरेक्ट मंदिरातल्या व्हिडिओ घेऊ. अरे बाबा, चैन तोराचो. चला, आपला मित्र पण येणार आहे, त्याचा फोन आलता, आपण जा बोलतो, म्हणून मी पण रेडी आलो. चला आता तो पण भेटेल आपल्या तिकडं. बाबा, रास गाड्या आल्या, एकेच्या मागे एक, तीन गाड्या आल्या डायरेक्ट. आपण स्लो जाऊ, पडलो बिडलो तर
Continue for 3 kilometers.
मराठीमध्ये तरी बोल, कंटिन्यू सरत जा.
थोडासा आता हेल्मेटवाले मोबाईल काढताव तर तशीच गाडी चालवताव. इथल्या गाड्या पण कमी चालतात. आता डायरेक्ट मंदिरात जाऊ भेटू. इथं गाडीच मोठा ब्लॉग होल. मंदिराजवळ तर पोचलो आपण. आता इथं रायगडला कसं आहे तसा इथं या होणार आहे. म्हणजे इथं या बसवतील, मूर्ती बसवतील एक. आणि बरंच काम झाले. डिसेंबरला ओपनिंग आहे. विमान लेजंड आलेलं आहे गाईस, एकदम फुल पॅकिंग, गेअर बीर घालून आले असं वाटतं. सिमन लेजंड आला. बरंच काम झाले. डिसेंबरला ओपनिंग आहे तेव्हा तर यायलाच लागेल आपल्याला. अजून इथं खालती या दिसतं ना, इथं बाकी आहे. सगळ्यांनी इथं बाकी आहे वरच्या थीमचं आपल्याला या दे ना स्पष्टीकरण काय काय आहे जुनं. बरंच आता बाकी आहे तरी पण काम जोरदार चालू आहे. तरी पण डिसेंबरला डब आपण ओपनिंगला येऊ नक्कीच. तुम्ही तरी पण एकदा विजिट द्या, एक नंबर बनवले असं वाटेल गडकिल्ल्यावर आल्यावर.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे चहुमुलकी डंका वाजे शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
जाम जबरदस्त काम केले सगळे. जे अजून खालती दिवाचा बाकी आहे त्याचं काय काय आहे असं अख्खा जुनं म्हणजे चौथीचा पुस्तक नाही, त्याची माहिती सगळी माहिती आहे. आता ते नांगरणी चालू झाली. त्यांनी अब्दुल खानला मारले त्याची आहे.
इकडं पण आहे, इकडं पण आहे, दोन्ही एकच आहे. आता माहिती देतील कुठल्या याच्यात कुठला काय घटना कुठली तेव्हा झालेली आहे. यो अफजल खानला मारलेला आहे. ही कोणला मारलेलं आहे ते अजून लिवला नाही, मग लिवले आपल्याला अख्खा क्लिअर समजेल काय काय आहे.
मनासे ज्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्मचा दीप चंद्रमा साजे.
आणि इकडं वस्तू संग्रहालय, त्या तीन कोपऱ्यात वस्तू संग्रहालय आहे. आता हे बोटीचं पहिलेच्या याचा सगळ्या लिवतील तेव्हा आपल्याला एकदम क्लिअर समजेल. लाईटी बिटीचं काम चालू आहे, जोरदार काम चालू आहे एकदम. एकदम ब्लॉक चालू आहे. सोना लेजंड आले इथं. सोना लेजंडला माहीत नव्हता इकडून तिकडून फेमस कलिंगड आहे तिथलं हे बाईक मारून लगेच सरळ सरळ एक ओरिजिनल वाटतं. तलवार बिलवार एकदम भारी काम चालू आहे. दिसतं व्हिडिओ भारी एकदम.
सांडला उजेड चौकडे, वाजती चौघडे यश कीर्तीचे.
तुम्ही एकदा विजिट द्या, एक नंबर आहे काम. आणि इकडं काम चालूच आहे आता पण. आता हे घटना झाली आपण कसं असतं अख्खा जुना जुना आपण बघू शकता.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलकी डंका वाजे, शंभुराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
एकदम अशी सुंदर कलाकृती दाखवलेली आहे, तर बघायला मजा येणार. आणि इथं स्पष्टीकरण लिहिलं का मग तेव्हा समजेल बारीक पोरांना पण, ज्यांना माहीत नाही त्यांना समजेल. मला पण माहीत नाही एवढा, मला पण समजेल. मग लिवलेलं असलं कसं वाचल्यावर समजेल तरी. अजून तरी पण मूर्ती पण आणायची ही 7 फूट इथे आपण त्या दिवशी माहिती भेटली थोडीफार. आता इथं कोण नाही आपल्या माहिती द्यायला. कलाकृती एक नंबर झालेली, ओरिजिनल डायरेक्ट अशा वाटतं समोर. ही बघा इथं सगळ्यात मोठी थीम आहे ही.
मनासे ज्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्मचा दीप चंद्रमा साजे.
याला राजवाडा जवळच्या बघले एकदम रिअल वाटत, एकदम फेस टू फेस प्रत्येकाचा एकदम क्लिअर आहे, बघायला मजा येणार आहे. जेव्हा ओपनिंग होईल तेव्हा आपण डबल निश्चित येऊ. इथं संभाजी महाराज इकडं पण वस्तू संग्रहालय. आता आपण जाऊ मंदिरात. आपला तरी काही एवढा याने वाटणार गरमीचं या. आणि मंदिर काय खतरनाक केले, एकदम मस्त वाटलं येऊन. मागच्या टायमाला आलतो तो बरंच काम बाकी होता, तर मंदिराचं काम जोरान झाले, दरवाजे बिरवाजे लावले,
सांडला उजेड चौकडे, वाजती चौघडे यश कीर्तीचे.
अजून हत्ती पण लावायचं बाकी आहेत आणि मावलं पण लावायचं बाकी आहेत.
धर्माचा रक्षण करता पांगली वार्ता रत्न धरतीचे.
मावलं ना हत्ती अजून म्हणजे तरी बरंच काम झाले, पण थोडंसंच राहिले म्हणजे अजून तो पण हॉल डिसेंबरला ओपनिंग आहे.
शौर्याला वंदन माझे, शिवपुत्र शंभूराजे.
ओपनिंगला यायलाच लागेल, तेव्हा कसं सगळं ओके होईल. म्हणजे तुमचे काय आपल्याला या त्या समजेल माहिती बिहिती, ही कुठली घटना ही कुठली घटना आहे, तेव्हा आपण येऊन निश्चित. आता सध्या तर बरंच काम झाले, ब्रिजचं पण काम झाले.
आणि इकडे शेतीचं काम चालू आहे. मंदिराचं काम ऑलमोस्ट झालेलंच आहे. ती लादी बाकी आहे असं वाटतं. आणि अजून ते दोन हत्ती दाखवलं, ते समोर लावायचं वाटतं, बाहेरच लावायचं असतील. मावलं पण लावायचं बाकी, कलरिंग चालू आहे मावल्यांची. मंदिरात जायला तीन साईडचा रस्ता आहे. मेन ओपनिंग तर समोरची आहे. न मूर्ती आपल्याला सांगले 7 का 8 फुटाची मूर्ती आहे. आणि तो वरती याचा काम पण झालेलं आहे. एक एक काम बारीक नजरेने केलेलं आहे. असं वाटायलाच नको का जुना नाही, एकदम जुन्या काळातलं तर सेम तसाच केले सगळा. एक एक काम एकदम बारीक नजरेने केलेलं आहे, एकदम जबरदस्त. ना खास करून आपल्या इकडे खास आहे, कारण की भिवंडीमध्ये आहे ते एकदम चांगलं आहे, कारण की आपल्याला जास्ती लांब पण नाही. म्हणून सांगतो, एकदा व्हिजिट द्या फॅमिली मित्रांसोबत, तुम्हाला जसं शक्य होईल तसं व्हिजिट द्या, एकदम मस्त वाटेल. कारण की खूप बघण्यासारखं आहे आणि खूप शिकण्यासारखं आहे. जुन्या काळातला एकदम कोरीव काम आहे, एकदम जबरदस्त.
शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
It's Shubham, Shubham.
मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार, सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार, धर्मचा दीप, चंद्रमा साजे.
चला, आपण राईड करत तर आलतो. मी बोलू राईड करत जावा जावा कुठे जावा. नंतर आठवलं मंदिरात जाऊ. मी फोन केला का आपण जाऊ तर बोलू राईड करत करत. तर मंदिरात आलो, एकदम मस्त वाटलं, थंडा वातावरण. आणि गाड्या लावल्या इथं साईडला. आमचा सेटअप तर आम्ही केले जसा जमल तसा. तर ब्लूटूथ ब्लूटूथ लावले आणि गेअर बीर घालून आले. हो, जे सगळी सेफ्टी विफ्टी एकदम कडक. चला तर आता एक फॅमिली आले, मंदिर झालं नाही बोलतो, मंदिर झाल्यावर पण येऊ, जे आवड आहे पहिल्यापासून. चला आता थोडीफार फोटोशूट रेडी आला फोटोशूटला. तर बघू शकता, श्रीमान लेजंडचा मोठा फॅन आहे तो. ट्राय तर केले, श्रीमान लेजंड बोलतो बनवू बनवू, नक्की बनशील बाबा. चलो तो दोस्तो, आम्ही चाललो घरी आता. तर झाला आपला ब्लॉग पण कंप्लीट झाला. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.